रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
यंदाच्या दिवाळीत प्रवाशांनी सुरक्षित प्रवासाची हमी असलेल्या एसटीला सर्वाधिक पसंती दिली आहे. या पसंतीतून राज्य परिवहन महामंडळाच्या nandurbar आगाराने सर्वाधिक उत्पन्न कमवण्याचा टॉप गिअर टाकला आहे. nandurbar आगाराने दिवाळीच्या अवघ्या 10 दिवसांत तब्बल 3 कोटी 66 लाख रुपयांचे उत्पन्न मिळवले आहे. मतदार याद्यांमधील घोळ दुरुस्त करण्याच्या मागणीसाठी शनिवारी विरोधी पक्षाच्या वतीने सत्याचा मोर्चा काढण्यात आला. मतदार याद्या पारदर्शक करा, मतदार यादीतून दुबार मतदारांची नावे वगळा, त्यानंतरच निवडणुका घ्या, अशी मागणी यावेळी करण्यात आली. याशिवाय मतदार यादीतील घोळाचे पुरावे घेऊन न्यायालयात जाण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. मोर्चाच्या निमित्ताने विरोधी पक्षाने आज जोरदार शक्तीप्रदर्शन करताना निवडणूक आयोग आणि सरकारवर जोरदार हल्ला चढवला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लोकसभा मतदारसंघातील दुबार मतदारांची आकडेवारी वाचून दाखवत दुबार मतदारांना जागेवरच फटकवण्याचे आदेश कार्यकर्त्यांना दिले. आमदार चंद्रकांत सोनवणे व माजी आमदार सौ लताताई सोनवणे यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र शासनाच्या प्रादेशिक पर्यटन योजना सन 2025-2026 अंतर्गत चौगाव येथील विजयगडाच्या त्रिवेणीगडच्या पर्यटन विकासासाठी 2 कोटी रुपयांचा निधी शासनाकडून मंजूर करण्यात आला असून लवकरच विजयगड किल्ल्याच्या परिसराच्या विकासाला चोपडा तालुक्याच्या पर्यटनाला चालना मिळणार आहे. आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्याकडे पाठपुरावा करून पर्यटन विकासासाठी विजयगड किल्ल्याला निधी मंजूर करून आणला आहे. dhule तालुक्यातील संदेफाटा येथे एका व्यक्तीकडे भारतीय चलनाच्या कागदी बनावट 500 रुपयांच्या 44 नोटा व बनावट 100 रुपयांच्या 2 नोटा असा एकूण 22,200 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. तालुका पोलिसांनी त्याला अटक केली आहे. nandurbar जिल्ह्यात सातपुड्यातील अक्राणी महल, केलापाणी व रावलापाणी या 3 ठिकाणी पर्यटनास मोठा वाव असून प्रशासनाने आराखडा तयार करून पुढील कार्यवाहीकरता शासनाकडे तातडीने प्रस्ताव पाठवावा, यासाठी परिसरातील नागरिकांनी तहसीलदारांना साकडे घातले. दरम्यान पर्यटन विकासासाठी तातडीने कार्यवाही करण्याचे आश्वासन प्रशासनाने दिले. नवापूर तालुक्यातील खांडबारा परिसरात असलेल्या आमसरपाडा, वाटवी, निंबोणी, सागाळी येथे विविध भागांत कोकणी समाज बांधवांचे कुलदैवत डोंगरादेव उत्सवाला सुरुवात झाली आहे. मंगळवारपासून सुरू झालेल्या उत्सवामुळे गावोगावी चैतन्य निर्माण झाले आहे. dhule तालुक्यातील सळगाव येथील रहिवासी गोरख खंडू नरोटे अंबोडे येथे दिनांक 31 रोजी सकाळी 11:30च्या सुमारास शेतातील एका झाडाला गळफास घेतला. त्यांना खाली उतरवून उपचारार्थ जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर विभूषा लोखंडे यांनी मृत घोषित केले. कर्नाटकात सध्या मुख्यमंत्री बदलाची चर्चा आहे. डी.के. शिवकुमार 21 किंवा 26 नोव्हेंबरला मुख्यमंत्री होतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. कर्नाटकातील काँग्रेस सरकारमध्ये नेतृत्व बदलाच्या मुद्द्याला खूप वेग आला आहे. उपमुख्यमंत्री डी.के. शिवकुमार यांच्या नेतृत्वाखाली नवीन सरकार स्थापन केले जाईल, अशी माहिती स्थानिक माध्यमांनी दिली आहे.
तुळशी विवाहानिमित्त पूर्वसंध्येला बाजारपेठेत पूजेसाठी लागणारे ऊस विक्री होत आहे. तुळशी विवाहप्रसंगी पूजेसाठी ऊसाचे महत्त्व आहे, त्यामुळे बाजारात मोठ्या प्रमाणावर ऊस विक्रीसाठी आलेला आहे. सुमारे 150 रुपये जोडीप्रमाणे ऊस विक्री होत आहे. nandurbar परिसरातून तसेच नांदुरा भागातून ऊस आलेला आहे. शिरपूर तालुक्यातील बाळदे येथील खानदेशातील प्रति पंढरपूर श्री विठ्ठलधाम येथे कार्तिक एकादशी निमित्ताने श्री पांडुरंगाची यात्रा 2 नोव्हेंबर रोजी आयोजित केली आहे. यानिमित्त श्री विठ्ठलधाम मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. तर आमोदे गावाजवळील निसर्गरम्य परिसरात वसलेले प्राचीन सारंगेश्वर महादेव मंदिरात कार्तिक पौर्णिमेनिमित्त रोजी यात्रोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. मध्य प्रदेशातून गांजाची खरेदी करून त्याची अवैध तस्करी करताना तपासणी नाक्यावर नाकाबंदीत मुंबई येथील तरुणासह परभणी येथील 3 महिलांना गांजाचे गाठोडे डोक्यावर घेऊन रात्री अंधारात पायी जाताना झाडाझडतीत 3.25 लाखांच्या 14.5 किलो गांजा चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पथकाने जप्तीची धडक कारवाई करून अटक केल्याची घटना सत्रासीन लासूर रस्त्यावर नाटेश्वर मंदिराजवळ शुक्रवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास घडली. दरम्यान चौघा संशयितांना शनिवारी दुपारी न्यायालयात हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. अंमली पदार्थाच्या तस्करीच्या घटनेने चोपडा तालुक्यात खळबळ उडाली आहे. राज्योत्पादन शुल्क विभागाने शिरपूर तालुक्यात मध्यप्रदेश सीमेजवळील सांगली वेर्ला रस्त्यावर लालमाती फाटा खंबाळे शिवारात बियरची तस्करी रोखली. या कारवाईत वाहनासह मध्यप्रदेश निर्मित बियर असा एकूण 3,62,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. वाहनचालक अंधाराचा फायदा घेत जंगलात फरार झाला. प्रकाशा येथील तापी नदीवरील पुलाला सरदार सेतू हे नाव देण्यात यावे यासह विविध ठराव गुजर समाजाच्या वार्षिक अधिवेशनात करण्यात आले. समस्त लेवा पाटीदार गुजर समाजाचे वार्षिक अधिवेशन दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील सदरू धर्मशाळा या ठिकाणी समस्त लेवा पाटीदार गुजर समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक पुरुषोत्तम पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीच्या नेत्यांचा पराभवाच्या भीतीपोटी लोकसभेसारखाच पुन्हा फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचा कट आहे, असा आरोप भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी शनिवारी येथे केला. हा कट उधळून लावण्यासाठी भाजपच्या बूथ स्तरापासूनच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी पेटून उठावे, असे आवाहनही त्यांनी केले. पुन्हा एकदा तीच शाळा, तेच वर्ग, तेच शिक्षक आणि तेच मित्र अशा भावनात्मक आणि उत्साही वातावरणात साक्री तालुक्यातील म्हसदी येथील छत्रपती शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या इयत्ता 12वीच्या 2003च्या बॅचमधील माजी विद्यार्थी तब्बल 22 वर्षांनी पुन्हा एकत्र आले. सोशल मीडियाच्या माध्यमातून संपर्क साधून या माजी विद्यार्थ्यांनी गेट टुगेदर 2003 बॅचचे आयोजन करत शालेय आठवणींना उजाळा दिला. चाळीसगाव शहराच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या आणि नागरिकांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या दोन महत्त्वाच्या विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन दिनांक 2 रोजी होणार आहे, अशी माहिती आमदार मंगेश चव्हाण यांनी दिली. पारोळा तालुक्यात 27 ते 30 ऑक्टोबर दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे.
या पार्श्वभूमीवर शनिवारी दुपारी तातडीची बैठक घेण्यात येऊन सर्व शेतातील नुकसानाची सरसकट पंचनामे करून शासनाकडे सादर करण्याच्या सूचना केली गेली. बैठकीस आमदार अमोल पाटील, तहसीलदार डॉक्टर उल्हास देवरे, गटविकास अधिकारी ST More, तालुका कृषी अधिकारी दीपक आहेर तसेच सहाय्यक अधिकारी उपस्थित होते. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती व माजी पंतप्रधान स्वर्गवासी इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त nandurbar तालुक्यातील कोरीट येथील केडी गावित शैक्षणिक संकुलात सुरेश पाटील व प्राथमिक मुख्याध्यापक शशिकांत पाटील यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. कार्यक्रमाला ज्योत्स्ना देवरे, सविता पाटील, सुनंदा पाटील उपस्थित होत्या. शहादा तालुक्यातील मसावद येथील पोलीस ठाण्यामार्फत सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. मसावद दुसरा फाटा ते आमोदा गाव येथून परतीची एकता दौड घेण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कामे, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पाटील यांनी सरदार पटेल यांनी अखंड भारतासाठी केलेल्या कामाबाबत मार्गदर्शन केले. कामे यांनी हिरवी झेंडी दाखवून दौडला सुरुवात केली. दौडमध्ये गावातील, परिसरातील महिला, तरुण तरुणी, पोलीस अधिकारी, कर्मचारी व ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. दिवाळी म्हटलं की प्रकाश, आनंद आणि फटाक्यांचा जल्लोष, पण या ठिणग्यांतून अनेकदा आगीच्या घटनांचा भडका उडतो. यंदा मात्र धुळे शहरात अग्निशमन दलाच्या दक्षता, तत्परता आणि समन्वयाच्या नियोजनातून दिवाळी शांततेत साजरी झाली.
धुळे तालुक्यातील फागणे शिवारातील सौंधाणे गावाजवळील रस्त्यावर असलेल्या महावितरण कंपनीच्या वीज रोहित्राला अज्ञात चोरट्यांनी मोठ्या प्रमाणात छेड केली आहे. तब्बल 4800 फूट लांबीची अल्युमिनियम तार चोरीस गेल्याची घटना घडली असून यामुळे महावितरण कंपनीस सुमारे 70,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. रावेर तालुक्यातील केहराळे येथील शेतकरी गोपाळ ओंकार महाजन वय 68 हे शेताकडे जात असताना विहिरीत पडले, त्यात त्यांचा मृत्यू झाला. ही घटना दिनांक 31 रोजी दुपारी 3 वाजता घडली. या प्रकरणी त्यांचा पुतण्या अतुल प्रभाकर महाजन यांनी दिलेल्या खबरीवरून रावेर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मजूर पुरवठा व्यवहारातून निर्माण झालेल्या वादामुळे यावल तालुक्यातील किनगाव येथील 50 वर्षीय इसमाचे तिघांनी अपहरण केल्याची घटना दिनांक 26 रोजी घडली. nandurbar जिल्ह्यातील नेहमी चर्चेत राहणारा कोळदा खेत्या आंतरराज्य महामार्गावरील हायमास्ट शोपीस बनले आहेत. यामुळे मार्गावर अपघातांचे प्रमाण वाढले आहे. शहादा शहरातील बायपासवर दुकाने सुरू असेपर्यंत उजेड, मग काळोखाची रात्र अशी येथील परिस्थिती दिसून येते. शिरपूर शहरातील पाताळेश्वर मंदिर व तापी नदीच्या काठावरील कुरखळी येथील कार्तिक स्वामी मंदिर या ठिकाणी कार्तिक पौर्णिमा नक्षत्र असल्यामुळे आगामी 5 नोव्हेंबर रोजी ही प्राचीन मंदिरे दर्शनासाठी खुली ठेवली जाणार आहेत. या दोन्ही मंदिरे वर्षातून फक्त एका दिवसासाठी महिलांना दर्शनासाठी खुली केली जातात. दरम्यान पूजा व दर्शनासाठी दिनांक 5 रोजी संपूर्ण दिवस मंदिर खुले राहण्याचे ठरले आहे.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आणि विविध आवास योजनांच्या कामात अपेक्षित प्रगती न झाल्याने धुळ्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कठोर भूमिका घेतली आहे.
31 रोजी पंचायत समिती येथे आयोजित आढावा बैठकीत कामात कुचराई करणाऱ्या तब्बल 97 ग्रामपंचायत अधिकाऱ्यांवर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी बैठकीतच कारणे दाखवा नोटिसा बजावल्या. शहादा तालुक्यातील चिखली बुद्रुक गावात छापा टाकून सुमारे 5.75 लाख रुपयांच्या बनावट विदेशी दारूसाठा पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका संशयितावर कारवाई करत गुन्हा दाखल केला आहे. जयनगर येथील जिल्हा परिषद शाळा तसेच प्राथमिक आरोग्य उपकेंद्राला जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी BR Rokade यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत प्रगतीचा आढावा घेतला. नवापूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीने 50% भाडेवाढ लागू केल्याने तेथील सर्वच व्यापारी हवालदिल झाले आहेत. सदर भाडेवाढ कमी करून GST रद्द करण्याची मागणी व्यापाऱ्यांनी केली आहे. स्वयंभू पांडुरंग रथोत्सवाचं यंदाचे 177 वर्ष असून शतकोत्तर अमृत महोत्सवी वर्ष साजरे करणाऱ्या या रथोत्सवाला मोठी धार्मिक परंपरा आहे. खुशाल महाराज देवस्थान फैजपूरतर्फे रथोत्सवाची तयारी पूर्ण झाली आहे. रथमहोत्सवाला दिन 2 कार्तिकी एकादशीपासून सुरुवात होणार आहे, तर दिन 5 बुधवारी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी स्वयंभू पांडुरंग मूर्ती रथावर विराजमान होऊन भक्तांच्या भेटीला येणार आहे.
जळगाव येथे शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हाप्रमुख भाऊसाहेब सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवारी किनोद येथे शेतकरी जनाक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने केळी उत्पादक शेतकरी यांच्या शेतमालाला 2 ते 3 रुपये किलो दरात जात आहे, म्हणून यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीने व्यापारी तसेच शेतकरी बांधवांना सोबत घेऊन केळीचा भाव स्थिर ठेवण्यासाठी प्रयत्न करावे, तसेच जिल्हा नियोजन समितीच्या निधीमध्ये शेतकऱ्यांसाठी 10% निधी राखीव ठेवावा व दलालांकडून केळी उत्पादक शेतकरी यांची पिळवणूक थांबवावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही भाऊसाहेब सोनवणे, दीपाली सोनवणे यांनी दिला आहे. रावेन ग्रामीण रुग्णालयात शासनमान्य मोफत डायलिसिस सेंटरला नुकतीच मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे किडनी विकाराने त्रस्त झालेल्या रुग्णांना दिलासा मिळाला आहे. महाराष्ट्र राज्य लॅक्रॉस असोसिएशन व बीड जिल्हा लॅक्रॉस असोसिएशनच्या वतीने तिसरी सिनियर गट राज्यस्तरीय लॅक्रॉस स्पर्धा बीड येथे होणार आहे. या स्पर्धेसाठी nandurbar जिल्हा संघाची निवड करण्यात आली आहे. या स्पर्धेत nandurbar जिल्हा लॅक्रॉस असोसिएशनचा पुरुष व महिला संघ सहभागी होणार असून जिल्ह्यातील खेळाडूंची निवड जाहीर करण्यात आली आहे. शिंदखेडा तालुक्यातील नरडाणा गावातून 2 वर्षापूर्वी चोरीस गेलेल्या दुचाकीचा गुन्हा उघडकीस आणत पोलिसांनी एकूण 2 लाख रुपयांच्या 4 दुचाकी चोरट्याकडून हस्तगत केल्या. भटके विमुक्त जाती व जमाती यांची अंदाजित लोकसंख्या राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या 11%हून जास्त आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली तरीही भटके विमुक्त जाती जमातीसाठीचे स्वतंत्र धोरण नाही. त्यामुळे भटके विमुक्त समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र शासनाने स्वतंत्र धोरण आखावे, अशी मागणी भटके विमुक्त विकास परिषद महाराष्ट्र प्रदेशतर्फे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तसे निवेदन nandurbar जिल्हाधिकारी डॉ. मित्ताली सेठी यांना देण्यात आले.
आंध्र प्रदेशातील श्रीकाकुलम जिल्ह्यातील व्यंकटेश्वर स्वामी मंदिरात चेंगराचेंगरी झाली आहे. या चेंगराचेंगरीमध्ये 10 भाविकांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले आहेत. अधिकाऱ्यांनी मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता व्यक्त केली आहे. तसेच जखमींची प्रकृती गंभीर असल्याचं देखील सांगितले जात आहे. साक्री तालुक्यात 22 रोजी एका 14 वर्षीय बालिकेचे अपहरण करून तिची हत्या करण्यात आली. या घटनेबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. साक्री तालुका भाजपा महिला आघाडीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट पूनम शिंदे कांकुस्ते यांनी मृत बालिकेच्या कुटुंबियांची भेट घेत कुटुंबाला मदतीचे आश्वासन दिले. तसेच साक्री पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन घटनेच्या सखोल चौकशीची मागणी केली. शिवसेना शिंदेगट यांचा भुसावळ तालुका मेळाव्याचे आज रविवार दिनांक 2 रोजी सायंकाळी 5 वाजता संतोषी माता हॉल येथे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याला शिवसेनेचे नेते, राज्याचे पाणीपुरवठा मंत्री तथा जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील, चोपड्याचे आमदार चंद्रकांत सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती वक्ते म्हणून राहणार आहे. धुळे शहरातील नगावबारी भागातील झेंडा चौक परिसरात भरवस्तीत सुरू असलेल्या एका संशयास्पद मसाज पार्लरवर पश्चिम देवपूर पोलिसांनी 31 रोजी दुपारी अचानक छापा टाकला. मसाजच्या नावे या ठिकाणी अनैतिक कृत्य सुरू असल्याची शंका पोलिसांना होती. त्यांनी तत्काळ कारवाई करत 4 जणांना ताब्यात घेतले आहे. यंदाच्या दिवाळी सणात भुसावळ आगारातील लालपरीने तब्बल 2.5 लाख किलोमीटरचे अंतर कापत प्रवाशांना सुरक्षित, वेळेवर आणि विश्वासार्ह सेवा पुरवली. या उल्लेखनीय सेवेबद्दल आगाराने विना सवलत 83,50,000 रुपयांचा व्यवसाय करून गोडवा निर्माण केला. गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा 2.5 लाख रुपयांनी अधिक कमाई झाली असून मागील वर्षी विना सवलत व्यवसाय 81 लाख रुपये इतका होता. डोंगर कठोरा रस्त्यावर वाळू चोरी करणाऱ्या ट्रॅक्टरवर महसूल विभागाने कारवाई केली असता कारवाई दरम्यान दोघेजण ट्रॅक्टरसह पसार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी यावल पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बीड तसेच नाशिक जिल्ह्यातील लासलगाव येथील चावर या कुटुंबातील युवकावर हल्ले झाले. या हल्ल्यात मेहतर समाजातील 2 युवकांचा मृत्यू झाला आहे. मारेकऱ्यांना कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी अखिल भारतीय सफाई मजदूर युनियनच्या वतीने nandurbar येथे करण्यात आली आहे. राज्यातील जिल्हा बँकेतील नोकर भरतीतील संचालकांच्या मर्जीला शासनाने आवर घातला आहे. यापुढे नोकर भरतीची प्रक्रिया शासनाने शिफारस केलेल्या 3 पैकी एका संस्थेच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने घ्यावी असा आदेश सहकार विभागाने दिला आहे. त्यामुळे जिल्हा बँकेच्या नोकर भरतीतील संचालकांचा हस्तक्षेप आता दूर होणार आहे. साक्री तालुक्यातील अक्कलपाडा शिवारात महावितरण कंपनीच्या अत्यंत भोगिक आणि निष्काळजी कारभाराचा एक भयावह नमुना समोर आला आहे. येथील गट क्र 28 मधील शेतकरी देविदास रघुनाथ मोरे यांच्या शेतातून गेलेली थ्री फेज विजेची तार गेल्या महिनाभरापासून जमिनीपासून केवळ अवघ्या 5 फुटावरच लोंबकळत आहे, ज्यामुळे हा परिसर अक्षरशः मृत्यूचा सापळा बनला आहे.
धुळे शहरासह संपूर्ण जिल्ह्यासाठी एक चिंताजनक बाब समोर आली आहे. यावर्षी मान्सून काळात विक्रमी पाऊस झाला, ज्यामुळे अनेक जलप्रकल्प ओव्हरफ्लो झाले. इतकेच नव्हे तर पावसाळ्यानंतरही परतीच्या आणि अवकाळी पावसाची संततधार सुरू राहिली. याच अतिवृष्टीमुळे डेंग्यूच्या रुग्णसंख्येत गतवर्षाच्या तुलनेत तब्बल 42 टक्क्यांनी वाढ झाली असल्याची धक्कादायक माहिती महापालिका आरोग्य विभागाने दिली आहे. पाणी साचल्याने डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणावर वाढली आणि याच कारणामुळे डेंग्यूचा प्रादुर्भाव वाढल्याचं स्पष्ट झाले आहे. दिवाळी संपली, फटाक्यांचा मोठा आवाज तात्पुरता शांत झाला, पण किरकोळ बाजारात भाज्यांच्या वाढलेल्या दरांची धडमडम किचनमध्ये अद्यापही सुरू आहे. या महागाईच्या आवाजाने सर्वसामान्य कुटुंबांचे मासिक बजेट कोलमडले आहे. गृहिणींच्या बजेटमध्ये अजूनही महागाईचा फटका जाणवत आहे. टीईटी परीक्षा आणि 15 मार्च 2024च्या अन्यायकारक शासन निर्णयाविरोधात राज्यभरातील शिक्षकांकडून 9 नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयांवर मूक मोर्चा काढण्यात येणार आहे. या आंदोलनात जिल्ह्यातील शिक्षकही मोठ्या संख्येने सहभागी होणार असल्याची माहिती महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष भूपेश वाघ यांनी दिली. साक्री तालुक्यात हंगामातील या नुकसानीमुळे शेतकरी पूर्णपणे हवालदिल झाला आहे. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. काही तरुणांत धूम स्टाईल दुचाकी चालविण्याची फॅशन रूढ होत असल्याने अपघातातही मोठी वाढ झाली आहे. यात अल्पवयीन मुलेही सहभागी आहेत. याकडे मात्र प्रादेशिक परिवहन विभाग व वाहतूक पोलिसांचे दुर्लक्ष होत आहे. त्यांच्यावर लगाम लावणार तरी कोण, असा प्रश्न निर्माण होत आहे. पारोळा तालुक्यातील सर्वच मंडळांमध्ये गेल्या अनेक दिवसापासून बेमोसमी पावसाने कहर घातला आहे. मे महिन्यापासून अनियमित होणाऱ्या अवेळी पावसामुळे शेतकऱ्यांचे वेळोवेळी सतत नुकसान होत आहे आणि या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत तसेच पीक विमा आणि अतिवृष्टीचे पिकांचे सरसकट पंचनामे करून त्यांना शासनाने लाभ मिळवून द्यावा, अशी मागणी शेतकरी संघटनेने एका निवेदनाद्वारे पारोळा तहसीलदार यांना निवेदन देताना सांगितले.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portal ला सबस्क्राईब करून घ्या.